कडाक्याची थंडी पडायला लागली आणि अशा वातावरणामध्ये जर कुरकुरीत जर आपण एखाद्या कोणती recipe केली किंवा एखादे कोणते पकोडे जर केले तर खूप छान वाटेल. म्हणून आज मी तुम्हाला सिंपल अशी पटकन मूग आणि पालक पकोडा कसा बनवायचा झटपट recipe ला आता आपण सुरुवात करू. इथे मी पालक तोडत आहे. आमच्या घरीच पालक लावलेली आहे आणि मी घरचीच पालक तोडत आहे. खूप छान आहे, फ्रेश आहे आणि कोवळी अशी पालक आहे. पालक कोणती असो, घरची पालक असो किंवा पाल बाजारची पालक असो, आपण त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. चिरायच्या आधीच आपल्याला पालक धुवून घ्यायची आहे. आता पाण्याने दोन तीन पाण्याने छान धुवून घेतल्यानंतरच आपल्याला चिरायची आहे. आता इथे काय घेतलेलं आहे, एक वाटी मूग घेतलेली आहे. मूगचा सोला तो आपल्याला चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजवायचा आणि नंतर त्याचं पाणी निथरून घ्यायचं आणि पाणी पूर्ण निघाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि बारीक अशी थोडी पेस्ट झाली तरी चालेल किंवा थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल, अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता ती पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता त्याचमध्ये आपल्याला अद्रक आणि लसण मिरची हे तिन्ही एकत्र करून मी त्याची सुद्धा आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि मिरचीचा जो डब्बा होता तो मी फ्रीजमध्ये ठेवायला गेली. आता एका पॉटमध्ये आपल्याला जे मूग आपण बारीक केलं होतं ना, मुगाचा सोला, ती पेस्ट आपल्याला काढायची आहे आणि चमच्याने पूर्ण असं घोटून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला हलकी करून घ्यायची आहे. जर हलकी होईल ना तरच आपले पकोडेसुद्धा छान होतात. म्हणून सुरुवातीला थोडीशी आपल्याला हलकी चमच्याने करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा करू शकता त्याचा कलर बदलेपर्यंत. आता काही वेळ आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत काय करायचं, मी कांदे चिरून घेणार आहे. त्यासाठी फक्त मला एकच कांदा लागेल. कांदा आपल्याला एकच बारीक चिरायचा आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्याला पालकसुद्धा चिरून घ्यायची आहे बारीक. पालक थोडं जास्त टाकलं तरी चालेल. आता त्यामध्ये मी थोडा रव्याचा उपयोग केलेला आहे. थोडं एक चम्मच किंवा दोन चमचे तुम्ही रवा टाकू शकता. रवा टाकल्यामुळे सुद्धा पकोडे खूप छान होतात. आणि त्यामध्ये आपल्याला आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकलेली आहे. आणि नंतर कोथिंबीर जे आपण चिरलं आहे, कोथिंबीर, पालक आणि कांदा हे सगळं आपण चिरलेलं आहे, सगळं आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे एकत्र. बाकीचे परत त्यामध्ये जिन्नस टाकायचे, आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं.
नंतर तिखट टाकायचं आणि हळद टाकायची, धने पावडर, आता तिखट कमी जास्त तुम्ही टाकू शकता. आणि पूर्ण हाताने एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर पाच मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. आता त्यामध्ये सोडा टाकायचा. सोडा टाकल्यानंतर त्यावर आपल्याला थोडंसं लिंबू पिळायचं आहे आणि पूर्ण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे सोडा छान एकसारखा मिक्स होतो, म्हणून थोडं त्यावर लिंबू टाकायचं. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं आणि आपल्याला पकोडे टाकायचे आहे. पकोडे मात्र गोल करूनच आपल्याला टाकायचे आहे, जास्त प्रेस करायचे नाही आणि हलक्या हातानेच आपल्याला टाकायचे आहे. आणि एका साईडने आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. चांगलं त्याचा कलर चेंज झाला की लगेच आपल्याला मग पकोडे काढून घ्यायचे आहे. टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. अतिशय सुंदर आणि छान होतात हे पकोडे. नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात. तुम्ही breakfast ला करू शकता किंवा एखाद्या वेळेस दुपारच्या वेळेस चहासोबतसुद्धा हे पकोडे अतिशय खायला खूप छान लागतात. अशा पद्धतीने सगळे पकोडे आता मी काढून घेणार आहे. अतिशय कुरकुरीत आणि छान होतात. पालक टाकल्यामुळे त्याची टेस्ट अतिशय चांगली लागते. आणि याच पद्धतीने तुम्ही मेथीची सुद्धा करू शकता. मेथी टाकूनसुद्धा हे पकोडे खूप छान होतात. आणि खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला ही recipe सांगितली आहे, नक्की तुम्ही करून बघा. किंवा कोणती पार्टी असली किंवा भिसीची पार्टी असली किंवा आपल्याकडे पाहुणे जर आले तर अशा वेळेलासुद्धा आपण हे पकोडे करू शकतो. आतून नरम आणि बाहेरून कुरकुरीत. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.